राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गौरवशाली महाराष्ट्र उत्सव रथयात्रेचा उंबरखिंडीत समारोप. कर्जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीने यात्रेचे उत्स्फूर्त स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून रथयात्रेच्या माध्यमातून गड किल्ले आणि महान विभूतींच्या स्थळी जाऊन तिथली पवित्र माती आणि जल रथामध्ये ठेवलेल्या कलशात अर्पण करून गौरवशाली महाराष्ट्र हा उपक्रम राबवला जातोय. रायगड जिल्ह्यातील पोलादपूरपासून सुरू झालेल्या यात्रेचा समारोप खालापूर तालुक्यातील उंबरखिंडीत मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी भव्य नियोजन करून या रथयात्रेचे जोरदार स्वागत केले. महाराष्ट्राच्या स्थापनेला 65 वर्ष पूर्ण झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. महाराष्ट्रातील गड किल्ले, महान विभूतींचे स्मरण करून त्यांच्या गावातील पवित्र माती आणि जल एकत्र करून रथयात्रेच्या माध्यमातून गौरवशाली महोत्सव साजरा केला जात आहे.
घेऊन सुरुवात केली. त्याच्यानंतर महाड असेल, लोणेरे असेल, आंबेवाडी असेल आणि तिथून आज इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथं लढत दिली ते आमची रायगडचा त्या त्या भूमीमध्ये इथं समारोप आमच्या रायगड जिल्ह्यातील या यात्रेचा होत आहे. याचाही अभिमान या निमित्ताने आहे.
राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, अशोक भोपतराव, भरत भगत, एकनाथ धुळे, युवक अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत, शरद कदम, भूषण पाटील, गौरव दिसले, महिला जिल्हाध्यक्ष उमा मुंढे, सुरेखा खेळकर, शिल्पा सुर्वे, वैशाली जाधव, वर्षा पाटील, अंजू सरकार, सुखदेव भोसले, नितीन चौधरी, महेंद्र सावंत, सुरेश देशमुख यांच्यासह कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.